Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. पॅरिसमध्ये सध्या 2024चा पॅरिस कल्चर वीक साजरा केला जातोय. यामध्ये अभिनेत्री अनन्या पांडेने एंट्री घेतली आहे. दरम्यान तिच्या या कल्चर वीकमधील लुकने सर्वांचंच लक्ष वेधलंय. तिचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. अनन्या पांडेचे फोटो पाहिले तर तुमची नजर हटणार नाही. दरम्यान अनन्याच्या नव्या लुकची तुलना उर्फी जावेदशी केली जाते. अनन्याने उर्फी जावेदला तगडं आव्हान उभं केलं असल्याचं नेटकऱ्यांकडून बोललं जात आहे. अभिनेता आणि कॉमेडियन कृष्णा अभिषेकने त्याची बहीण अभिनेत्री आरती सिंह हिच्या विवाहाबाबत माहिती दिली आहे. बिग बॉस 13ची स्पर्धक आरती लवकरच तिचा बॉयफ्रेंड दीपक चौहान याच्याशी विवाह करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तिच्या डेटिंगच्या चर्चा रंगल्या होत्या. आता एप्रिल किंवा मे महिन्यात ती विवाहबंधनात अडकणार अशी आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान दोघांच्या विवाहाच्या बातम्यांवर कृष्णा अभिषेकने शिक्कामोर्तब केलाय. देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती असलेल्या मुकेश अंबानी यांच्या कुटुंबात सध्या लग्नाची तयारी जोरात सुरू आहे. मुकेश अंबानी यांचा मोठा मुलगा अनंत अंबानी लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. अनंत याची दीर्घकाळापासूनची प्रेयसी राधिका मर्चंट सोबत लग्नगाठ बांधणार आहे. अनंत राधिकाच्या लग्न समारंभात अनेक बॉलिवूड दिग्गज परफॉर्मन्स करणार असल्याची माहिती समोर येते. त्यामध्ये रणबीर कपूर आणि आलिया भट्ट यांच्यासह बॉलिवूडचे प्रसिद्ध गायकही लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहेत. अभिनेत्री आणि मॉडेल पूनम पांडे हिला काही दिवसांपूर्वीच केलेला स्टंट फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार पूनमला सर्वायकल कर्करोग जनजागृतीच्या माहितीसाठी ब्रँड अँबेसेडर बनू शकते. काही दिवसांपूर्वी पूनमने आपला कर्करोगामुळे मृत्यू झाल्याची अफवा उडवली होती. त्यानंतर तिला मोठ्या प्रमाणात टीकेला सामोरे जावं लागत आहे. अभिनेत्री सोनाक्षी सिन्हा हिच्या मॅनेजरला न्यायालयाने फरार घोषित केलंय. मुरादाबाद न्यायालयाने मॅनेजरसह तिघांना फरार घोषित करत त्यांची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. हे प्रकरण 2019 मधील आहे. मुरादाबादमधील एका इव्हेंट कंपनीचे संचालक प्रमोद शर्मा यांनी सोनाक्षी सिन्हाच्या कंपनीविरोधात कटघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात सोनाक्षी सिन्हाला उच्च न्यायालयाकडून 28 फेब्रुवारीपर्यंत स्टे देण्यात आला होता. गॉसिप कलामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.